नमस्कार प्रेक्षकांनो, सप्तशृंगी maharashtra राज्यातील एक सप्तशृंगी नावाचा गड आहे. तो गड nashik जवळील नांदुरी गावाजवळ वसलेला आहे. अनेक कुटुंबांची आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. हे maharashtraतील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ मानले जाते आणि बाकीची 3 शक्तिपीठं म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरची रेणुका या आहेत 3 शक्तिपीठं. या सप्तशृंगी गडावरती आदिमायेचं वास्तव्य आहे. या गडाला सप्तशृंगी गड असे का म्हणतात? सप्तशृंगी आदिमायेचा इतिहास आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हजारो वर्षापूर्वीची कथा आहे. महिषासूर नावाचा राक्षस भगवान शिवांची घोर तपश्चर्या करत होता आणि त्याने भगवान शिवांना प्रसन्न करून घेतले आणि मग भगवान शिवांनी त्यांची इच्छा विचारली असता तुम्हाला काय वर हवा आहे हे विचारले असता महिषासुराने मला कोणीही देव, दानव आणि मानव मारू शकणार नाही असा वर हवा आहे. मग प्रत्यक्ष वर भगवान शंकरांकडून महिषासुराला हा वर मिळाला होता. परंतु हे सर्व बोलत असताना भगवान शिवांनी स्त्रीचा उल्लेख केला नव्हता. महिषासूर नावाचा राक्षस हा खूपच दुष्ट होता. त्याने भगवान शिवांची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतले होते आणि त्याला महादेवांकडून असे वरदान मिळाले होते की या संपूर्ण पृथ्वी तलावरती तुला कोणीही मारू शकणार नाही. म्हणून तो खूप माजला होता. त्याने संपूर्ण पृथ्वी तलावरती हैदोस घातला होता. तसेच त्याने स्वर्गावर सुद्धा आक्रमण केले होते आणि देवी देवतांना सुद्धा महिषासूर नावाचा राक्षस खूप त्रास देत होता. त्याने सरळ स्वर्गावरतीच आक्रमण करून देवाधिदेव इंद्रदेव यांना तिथून हुसकावून लावले होते. देवाधिदेव इंद्रदेव यांच्याकडे खूप मोठे शस्त्र होते. हे शस्त्र असून सुद्धा केवळ त्याला भगवान शिवांकडून वरदान मिळाल्यामुळे, भगवान शिवांनी वरदान दिल्यामुळे इंद्रदेव सुद्धा त्यांचा वध करू शकले नाहीत. मग सर्व देवी देवता, साधू संत, ऋषीमुनी सर्वजण मिळून देवाधिदेव महादेव यांच्याकडे गेले आणि महादेवांना सांगितलं की महिषासूर नावाचा राक्षसाने संपूर्ण पृथ्वी तलावरती हैदोस घातलेला आहे. तुम्ही काहीतरी करा, तुम्ही आम्हाला या राक्षसापासून वाचवा. त्यावेळेस देवाधिदेव शंकर त्यांना म्हणाले, मी तर आता या राक्षसाला मारू शकत नाही, परंतु महादेवांनी त्याच्यावरती एक उपाय आहे असं सांगितलं. आणि त्याच वेळेस महादेव असे म्हटले की माता पार्वतीचाच एक अंश तयार करावा लागेल. एक स्त्रीच ह्या महिषासुराचा वध करू शकते. मग सर्व देवी देवतांनी तसेच केले. भगवान शंकरांनी सुद्धा तसेच केले. पार्वती मातेचा एक अंश तयार केला. त्यावेळेस मार्कंड ऋषींनी खूप मोठा यज्ञ केला होता. या यज्ञाला सर्व देवी देवता आले होते आणि मग एक खूप मोठा चमत्कार झाला. त्या यज्ञातून एक महाभयंकर अशी महाकाली, तिचं एवढं मोठं रूप तयार झालं. 18 भुजाधारी देवी आणि तिची जीभ बाहेर पडलेली, तिचं एक महाकाल रूप त्या ठिकाणी बाहेर आलं. तिचं एक पाऊल जरी पृथ्वीवरती पडलं तर संपूर्ण पृथ्वी ही हादरली होती. देवीने एक श्वास घेतला तरीही संपूर्ण पृथ्वीवरची झाडं, पानं, फुलं सुद्धा हलायला लागत होती. थोडं ह्या महाभयंकर आदिमायेचं एक रूप तयार झाले. त्यावेळेस सर्व देवी देवतांनी आपली शस्त्र त्या आदिमाया शक्तीला दिली. 18 हात त्या आदिमाया शक्तीला होते. त्या 18 हातामध्ये प्रत्येक देवी देवतांनी आपले शस्त्र दिले होते. देवादिदेव महादेव यांनी आपलं त्रिशूल दिलं. भगवान श्रीकृष्णांनी आपलं सुदर्शन चक्र देवीच्या हातामध्ये दिलं. इंद्रदेवांनी खडग हे आपलं सर्वात मोठे शस्त्र दिलं. ब्रह्मदेवांनी त्यांना कमंडलू देवीला दिले आणि मग सर्व हातामध्ये शस्त्र घेऊन देवी युद्धासाठी तयार झाली. आणि मग महिषासुरासोबत युद्धासाठी देवीने शंख फुंकला आणि मग महाभयंकर असं युद्ध झालं. देवीने महिषासूर यांच्या सर्व सेनेला नष्ट केलं आणि मग महिषासूर भीतीने तिथून पळून जाऊ लागला. मग देवी महिषासूर नावाच्या राक्षसाच्या पाठीमागे धावू लागली. सप्तशृंगी गडाच्या पुढे महिषासूर राक्षस होता आणि पाठीमागे सप्तशृंगी माता होती. सप्तशृंगी माता त्रिशूल मारणार एवढ्यात तो तिथून निघून गेला आणि तो त्रिशूल त्या पर्वताला लागला. त्या पर्वताला आजही त्या ठिकाणी एक मोठी भेग पडलेली आहे. हे आपल्याला आजसुद्धा पाहायला मिळतं. आणि मग आदिमायाने महाशूर नावाच्या राक्षसाचा महाभयंकर असा अंत केला. त्याचं मुंडकं हवेमध्ये उडवलं आणि मग युद्धानंतर देवी विश्राम करण्यासाठी सप्तशृंगी गडावरती आली होती. या गडाला सप्तशृंगी असं नाव का आहे? तर यामागे एक भौगोलिक कारणसुद्धा आहे. या गडाला 7 शिखरं आहेत म्हणून याला सप्तशृंगी गड असे म्हटले जाते. हा सप्तशृंगी गड कसा तयार झाला याची सुद्धा एक कथा सांगितली जाते. ती म्हणजे ज्यावेळेस रामायणामध्ये राम आणि रावण यांचे युद्ध चालू होते त्यावेळेस रावणाच्या मुलाकडून लक्ष्मणाला त्यांचा बाण लागला. त्यावेळेस लक्ष्मण हे बेशुद्ध पडले होते.
त्याचवेळी वैद्यांनी असे सांगितले होते की द्रोणागिरी पर्वतावरती एक आयुर्वेदिक संजीवनी जडीबुटी आहे, ती घेऊन या. आणि तेव्हा सर्व शक्तिमान असा असलेला हनुमान यांनी ती जडीबुटी आणण्यासाठी यांना पाठवले. परंतु ते त्या पर्वतावरती गेले असता त्यांना सर्व जडीबुटी एकसारखीच दिसू लागली. त्यांना कळेना कोणती जडीबुटी घेऊन जायची आहे. त्यावेळेस त्यांनी द्रोणागिरी पर्वत अख्खा आपल्या हातावरती घेतला आणि ते या ठिकाणी पोहोचले. आणि त्याच वेळेस पर्वताचा एक भाग खाली पडला. तो भाग म्हणजेच सप्तशृंगी गड होय. पौराणिक कथामध्ये सुद्धा असे सांगण्यात येते की माता सप्तशृंगी ही नाथ संप्रदायाची सुद्धा कुलमाता असे तिला म्हटले जात असते. तसेच सप्तशृंगी माता हे साबरी विद्येचे सुद्धा धडे देत होती. ज्यावेळेस दत्तगुरू आणि महादेव अरण्यामध्ये फिरत असतात, अचानकपणे महादेव यांना समजते की कोणीतरी तपश्चर्या करत आहे. हे पाहण्याकरता दत्तगुरू यांना पाठवण्यात आले. दत्तगुरू त्यांना घेऊन महादेव यांच्याकडे येतात. महादेव आणि दत्तगुरू म्हणतात की तुझी इच्छा काय आहे ती इच्छा आदिशक्ती सप्तशृंगी देवी पूर्ण करेल. शाबरी विद्याची खरी सुरुवात सुद्धा सप्तशृंगी गडावरूनच होते. निवृत्तीनाथांनी सुद्धा समाधी घेण्यापूर्वी काही दिवस देवीची उपासना केली होती आणि मातेच्या आदेशानुसारच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी निवृत्तीनाथांनी समाधी घेतली. देवीच्या सांगण्यावरूनच निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वर येथे समाधी घेतलेली आहे. एवढेच नाही तर ज्यावेळेस राम आणि सीता हे वनवासामध्ये होते त्यावेळेस ती देवीच्या या ठिकाणावरती येऊन त्यांनीसुद्धा देवीची उपासना केली होती. असा आपल्या सप्तशृंगी मातेचा इतिहास आपल्याला ग्रंथांमध्ये पाहायला मिळतो. सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये पहाटे 5 वाजता मंदिर उघडून काकड आरती होते. 7 वाजता देवीच्या महापूजेला सुरुवात होते. देवीला पंचामृताने स्नान घातल्यानंतर 11 वार पैठणी, 11 वार शालू नेसून तिचा साज शृंगार केला जातो. देवीला पानाचा विडा दिला जातो. 12 वाजता देवीला महानैवेद्य आरती होते. सायंकाळी 7 वाजता सांज होते व मंदिराचे दरवाजे रात्री 9 वाजता बंद होतात. नवरात्रीमध्ये आणि चैत्र पौर्णिमेला विशेष गर्दी होते. तसेच पौर्णिमेला सुद्धा गडावरती मोठी गर्दी होत असते. सप्तशृंगी मातेला नैवेद्य हा पुरणपोळीचाच असतो. त्याचबरोबर खुरासणीची चटणी, वरण भात, भाजी पोळी हा नैवेद्य माता सप्तशृंगीला दिला जातो.